फकिरा भाग दहावा. मध्यान्ह रात्र झाली होती. सारं चराचर अंधारात एकरूप झालं होतं. उका चू होत नव्हतं. निवडुंगात फक्त रातकिडे दीर्घनाद काढून चिरकत होते. परंतु त्यांच्या चिरकण्यानं ती भीषण शांतता भंगत नव्हती. उलट ती रात्र प्रखर नि कुर्र आहे याची जाणीव होत होती. ती हजेरीची वेळ होती. फकिरा अंथरुणावर पडला होता. त्याला रात्रभर झोपच येत नव्हती. आज पंधरा दिवस तो रात्री डोळ्यात काढीत होता. त्या दिवशी त्याला हजेरी लागली. तो दिवस नि त्या दिवशीची तो रावसाहेब पाटलाचा कुर्रा हे सर्व त्याच्या मस्तकातून हालता हलत नव्हतं. आपण माणूस असून हा केवढा अन्याय आहे. आपण तीन वेळा हजेरी द्यायची आणि ती पाटलानं घ्यायची. जर आपण कुठं निघालो तर पाटलाचा लेखी हुकूम घ्यायचा. तो देणं न देणं पाटलाच्या स्वाधीन आणि जरी दिला तरी तो ज्या गावी आपण जाऊ तिथल्या पाटलाला द्यायचा नि त्याला हजेरी द्यायची. आणि यात काही कसूर झाली तर तीन महिने सक्त मजुरीची शिक्षा. नाहीतर. या विचारानं फकीराचं काळीज तुटत होतं. सरकारनं खोतानं एक होऊन आपल्यावर हा सूड उगवला आहे असं त्याला सारखं वाटत होतं. आता आपण कुठंही जाऊ शकत नाही. आता आपले हातपाय आपले नसून ते रावसाहेब पाटलाच्या दावणीला बांधलेले आहेत. आपल्या नाकात बैलाप्रमाणं ह्या कायद्यानं वेसण घातली असून ती आपल्या वैराच्या हाती दिली आहे. आता पुढं मार्ग कोणता? आपण यापुढं हेच जिणं जगायचं का? फकिरा तळमळत होता. अंधारात डोळे मिटून तो मनाशीच बोलत होता आणि त्याचं कणखर मन त्याला उपदेश करीत होतं. काल परवा तू इतर माणसासारखा होतास, परंतु आता तू सरकारचा बंदी आहेस. तुझ्यावर आता पाटलाची हुकूमत आहे. आता शंकरराव पाटील किंवा विष्णुपंत कुलकर्णी हे तुझ्या मदतीला येणार नाहीत. कायद्यानं त्यांच्यावरही मात केली असून त्यांचा आता पडता काळ सुरू झाला आहे. म्हणून तर नांगरट्या रावसाहेब पाटील आज पंधरा दिवस भर मध्यान्ह रात्री तुझी हजेरी घेत आहे आणि सकाळी तू स्वतः जाऊन ती देत आहे. पुन्हा दिवस बुडताना पाटलापुढं तुला उभं राहावं लागलं लागत आहे. मग मी काय करू? फकिरा हृदयाच्या आतल्या आत कुणाला ऐकू न येईल असा ओरडत होता. मी किती दिवस हजेरी द्यायची नि का द्यायची? सरकारनं हवं तर येऊन आमची गर्दन मारावी, आम्हाला तुरुंगात डांबावं, पण तसं न करता ही गुलामी का? मी गुलाम नाही. मी सनदशीर शिपाई रखवालदार आहे. माझा बाप माळाला गावासाठी कटून मेला अन मला तीन वेळा हजेरी. मी हजेरी देणार नाही. काय हजेरी देणार नाही? मग तीन महिने तुरुंगात जा. पुन्हा हजेरी दे. नाही म्हणशील तर तुरुंग चक्र चालू. फकीराच्या डोक्यावर भयंकर वादळ उठलं. तो आतून पेटला. त्याला अंथरुणाचे चटके बसू लागले. त्याच्या सभोवतीचं वातावरण दाहक झालं. तो चटकन उठला. शेजारी सरू शांत निजली होती. तिच्या नाकातून निघणारे निश्वास निर्भय ये-जा करीत होते.
पलीकडे राधा निपचित पडली होती. म्हातारा दौलती, राहीबाई यांची हालचाल मुळीच जाणवत नव्हती. साधू दारापुढल्या मांडवात होता. गबऱ्या ताठ उभा राहून झोप घेत होता. केवळ झोपेसाठी जमिनीला पाठ लावायची नाही हा आपला अस्सल घोड्याचा धर्म तो काटेकोर पाळीत होता. फकिराला ते वातावरण असह्य झालं. तो कावराबावरा झाला. मग पुन्हा शांत होऊन तो अंथरुणावर पडला. त्यानं दोन्ही हातांची खोबरमिठी मानेखाली घातली आणि त्याच्या डोळ्यापुढं विचारांची भुतं नाचू लागली. त्याच्या मिटलेल्या डोळ्यापुढं तो दिवस उभा राहिला, ज्या दिवशी तो रामोशी आला आणि त्यानं चावडीवरचं बोलावणं सांगितलं तेव्हा सर्व मांग ओळीनं चावडीवर उभे झाले होते आणि पाटील हातात फरशी कुऱ्हाड घेऊन सर्वांकडे करड्या नजरेनं पाहात होता. त्यावेळी फकिराही त्या गर्दीत उभा होता. पाटलानं सर्वांची नावं नोंदवली आणि बजावून सांगितलं, आजपासनं साऱ्या मांगांनी अन मांगांच्या नादाला लागलेल्या महारांनी हतं येऊन दोनदा हजीर व्हायचं आणि म्या एकदा रातचं येऊन तुम्हासनी उठवून हजेरी घ्यायची. जर का कुणी गैरहजर राहिलं तर बेड्या नि खडी. तो प्रसंग आठवताच फकिरा पुन्हा बावरला. इतक्यात महारवाड्यातील सारी कुत्री जागी होऊन त्यांनी दंगा केला. त्याचबरोबर फकिरा खाली अंग टाकीत पुटपुटला, आली हजेरी. तो कान टवकारून सासूत घेऊ लागला. महारवाड्यातून ते पाटलाचं भेरगं आता इकडे येणार या विचारानं पुन्हा त्याच्या मस्तकात भणभण आरंभली. तरणा बाण रावसाहेब पाटील हाती कुऱ्हाड घेऊन पुढं दमदार गतीनं चालत होता. गण्या कोळी, जान्या जाधव, एकोबा परीट, दोन रामोशी, एक महार, तात्या मांग आणि आपल्या भावकीतील आठ माणसं घेऊन तो हजेरीला बाहेर पडला होता. चार पाच कंदील बरोबर जळत होते. जान्याच्या काखेत नंगी तलवार चमकत होती. कैक भाले जिभल्या चाटीत होते. "ये तायनू महाराशी." महारवाड्यात पाटलानं मारलेली हाक मांगवाड्यात ऐकू आली. मग मांगवाड्यातली कुत्री जागी झाली. क्षणात त्यांनी डोकं फिरल्याप्रमाणे मांगवाडा डोकीवर घेतला. सर्वत्र हल्लकल्लोळ उसळला आणि त्यातच ये बहिरू महार, ये किशा महार, ये दाद्या अशा हाका मारीत पाटील पुढं पुढं चालत होता आणि हजर असं त्याला जागोजाग उत्तर मिळत होतं. कुत्री भुंकत होती. महारवाड्यातनी मांगवाड्यात कुत्री भुंकल्यामुळं गावाचीही कुत्री जागी झाली होती आणि सारा गावच कुत्र्यांच्या भुंकण्यानं व्यापला होता. त्यामुळं उभा गावच जागा झाला होता. आज पंधरा दिवस रोज रात्री असाच गाव जागा होत होता. पेंगुळलेली माणसं पाटलाला मनातल्या मनात इरसाळ शिवी हासडून पुन्हा डोळे झाकीत होती. थोड्याच वेळानं हजेरी फकिराच्या दारात आली. पाटील खटकन थांबला आणि त्यानं हाक दिली, साधू रानू. जी हाय मी. मांडवात पडल्या पडल्या साधूनं उत्तर दिलं आणि लगेच पाटील गरजला, फकिरा रानू. हजर. फकिरानं जबाब दिला, परंतु पाटलाचं समाधान झालं नाही. त्यानं पुन्हा पहिलीच हाक जोरात दिली, फकिरा. काय? फकिराही भितरून आतून ओरडला आणि पाटील एकाएकी चिडला. तो दोन पावलं पुढं सरकून म्हणाला, फकिरा बाहेर येऊन हजेरी दे.
मी बाहेर येणार नाही. फकिराचा आवाज चढला. मांडवात सागा साधू जागा झाला आणि उठून बसला. पाटील एकेरीवर का आला याचा तो विचार करीत आहे. तोच पुन्हा एकवार आवाज आला, तुला रोज हतं माझ्या मोहर येऊन सान हजेरी द्याय पाहिजे. नाही, मी असाच आतनच देणार. फकीरा अधिकच चिडला आणि पाटील तरकटला. त्याचा तोल सुटला. तो मुठीतली कुऱ्हाडीचा दांडा आवळून नाक फेंदरून म्हणाला, नाही, ती बायकोच्या पुढ्यातली हाजरी चालणार नाही, बाहेर ये. आणि त्याबरोबर धाडकन दार उघडलं आणि फकीरा चौकटीत आला. कंदिलाचा लाल पिवळा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावर स्थिर झाला. तो अतिउग्र झाला होता. त्याच्या डोळ्यात जाळ पेटला होता. त्याच्या पिळदार मनगटात रक्ताचा दाब वाढला होता. त्या एकाच शब्दानं तो निर्वाण झाला. साधू चटकन उठून उभा राहिला. दौलतीची झोप झडून गेली. सरुबाई, राधा, राही सर्वच आश्चर्यानं पाहू लागल्या. फकीरा चौकटीत येऊन पाटलावर नजर रोखून हळूच म्हणाला, काय म्हणालास? बाहेर येऊन हजेरी. पाटील उद्गारला. आणि काय म्हणलास? फकीरा जोरानं ओरडला. त्याबरोबर पाटलानं वळून पाहिलं आणि फकीराची खणखणीत चपारक त्याच्या डाव्या गालफडात खाडकन वाजली. तडाख्यात त्याचं पागुटं दूर उडालं आणि त्याचा तोल जाऊन तो कोलमडला. पण लगेच स्वतःला सावरून त्यानं कुऱ्हाड फिरवून हाणली. परंतु त्यावेळी फकीरा तिथं नव्हता. तो तलवारीकडे धावला होता. त्यामुळं पाटलाची कुऱ्हाड चौकटीत जाऊन रुतली. तलवारीकडे निघाल्या निघालेल्या फकीराला राधानं अडवला. दौलती आडवा झाला. सरूनं हात धरला. फकीराच्या हातात ती तलवार आली तर कत्तल होईल याची त्यांना कल्पना होती. त्या सर्वांनी फकीराला देव्हाऱ्याकडे जाऊ दिलं नाही. आईच आडवी आली आहे हे लक्षात येऊन फकीरा परत फिरला. तो सरळ जाऊन पाटलावर विजेप्रमाणे कोसळला. पहिल्या झडपेत त्यानं पाटलाला खाली ओढला. एखाद्या मांजरानं उंदरावर चेल मढावा तसा पाटील उलथापालथा झाला. एक जोराची लाथ बसून पाटलाला हुक भरली. तो दोन्ही पाय सरळ पुढं पसरून हातानं पोट धरून कण्हू लागला आणि बरोबरीच्या लोकांकडे केविलवाण्या नजरेनं पाहू लागला. उशिरानं पाटील बोलला, अरे मेलो की रं. दौलती बाहेर येऊन फकीराला धरला. राधा पुढं आली. त्या दोघांनी त्याला मिठी मारली. तोच जाण्या तलवार घेऊन पुढं आला. त्याच्या पाठीत साधूने काठी हाणली. त्यासरशी हातातील तलवार टाकून जाण्या अंधारात पडला. फकीरानं वाकून चटकन ती तलवार उचलली. नगा मारू, पाटील हाय त्यो पांढरीचा, साधू म्हणाला. इतक्यात पाटील उठला आणि त्यानं गावाकडं तोंड करून दोन हातांनी भयंकर अशी बोंब ठोकायला सुरुवात केली. क्षणात सारा गाव जागा झाला. मांगांनी हत्यार काढली, महार धावले आणि थोड्याच वेळात गावकऱ्यांचा लोंढा मांगवाड्याकडे येऊ लागला. काय झालं, कोण बोंब ठोकीत आहे हे कोणालाच कळत नव्हतं. तो प्रसंग खरोखर बाका होता. क्षणभरच फकीरा गांगरला, पण लगेच त्यानं साधूला इशारा दिला, साधू तयार राहा. थोड्याच वेळात सारा गाव मांगवाड्यात एकत्र झाला. दौलती मांगाच्या दारात गर्दी झाली.
फकिरानं कंबर बांधून तलवार घेतली होती. सावळा, मुरा, बळी एकूण एक मांग अंधारात दबा धरून बसले होते. महारांनी टापरी बांधल्या. तायनू महार मोठ्यानं ओरडला. अरं कोण बोंबलतंय ह्यो? जरा वेळानं लोकांच्या लक्षात आलं की रावसाहेब पाटील बोंबलतेत. मग सर्वच लोक पाटलाकडे वळले. कुणी विचारू लागले, पाटील काय भानगड हाय? तोपर्यंत रावसाहेब पाटलाची भावकीही त्या गर्दीत आली होती. पाटील आपली माणसं निहाळीत म्हणाला, मला मांगानं लाथा मारल्या, मला फकीरानं मारलं. मांगानं मारलं हे ऐकताच कैकांची डोकी बधीर झाली. मांगानं नि पाटलाला मारावं हा गावचा अपमान वाटून काही मंडळी एकदम भडकली. पाच पंचवीस माणसांनी लगेच कुऱ्हाडी ठोकल्या आणि कुठं हाय त्यो फकिरा अशी आरोळी ठोकली. त्याबरोबर गंभीर शांतता पसरली. सावळ्या करड्या सुरात म्हणाला, फकिरा हाकडं हाय. कुणाला मरायचं असल त्यानं हाकडं यावं. आता मोठी मारामारी होणार या भीतीनं कैक एकदम पळू लागले. त्या पळापळीत कैक निवडुंगात शिरून अडकून पडले. निवडुंगाच्या कोंड्यात जर मांगानी मारा केला तर काय घ्या या भीतीनं गावकरी चरकले आणि हा हा म्हणता एकूण एक माणूस गावाकडे पळत सुटला. दंगल पळत पळत पुन्हा चावडीवर एकत्र आली. तिकडे चावडीवर गाव जमलं आणि इकडे मांगवाड्यात सर्व मांग एकत्र झाले. एकाएकी हे संकट कसं उद्भवलं? संकट केव्हा केव्हा चालून येतं तसंच घडलं. फकिरा खिन्न झाला. पाटलानं मुद्दाम ही कुरापत काढली. आता लवकरच गाव नि सरकार एक होणार. त्यात खोत तेल ओतून आग भडकावणार. या सर्व गोष्टींचा विचार करीत मांग फकिराच्या दारात बसले होते. तोच विष्णुपंत कंदील घेऊन आले. त्यांना पाहताच फकिराच्या डोळ्यात पाणी आलं. त्यानं पंतांचे पाय धरले. उठ, काय घडलं ते मला सांग. पंत शांतपणे म्हणाले. आगळीक पाटलानं केली. फकिरा झाल्या प्रसंगाची माहिती देऊन पुढं म्हणाला, त्यानंच मुद्दाम वाढवलं हे. हो, तो वाढविणारच होता. पंत उलपा उपलाने हसत म्हणाले. सावळानं पागोटं काढून पुढं ठेवीत प्रश्न केला, आमासनी कुणी धनी हाय का नाही? हे असं कुणीबी यावं नि आमासनी मारावं? त्याचं असं आहे, पंत समजावणीच्या सुरात म्हणाले, ह्या किल्ल्या शिगावातून फिरत आहेत. मात्र विंचू मारताना महादेवालाच दणका बसला आहे. गाव दुखावलं आहे. तेव्हा मग आम्ही काय करावं? फकीरानं मध्येच विचारलं. तेव्हा पंत म्हणाले. आता गाव चढाई करील. सरकारची सारी चक्रं फिरू लागतील. पाटलावर हात टाकला एवढं निमित्त पुढं करून सरकार, पाटील, गाव नि खोत सर्वच तुम्हावर तुटून पडतील. मग ह्यातनं वाट कंची? दौलतीनं मध्येच विचारलं. आता गाव सोडा. पंत गंभीर आवाजात म्हणाले. संकटाला बगल देणं कधी फायद्याचं होतं. शिवाय जे जे हाज हजेरीला पात्र आहेत त्यांच्यावर खोताची करडी कमान आहे. मलाबी तसंच वाटतंय. फकिरा म्हणाला.
मी आत्ताच शीव सोडून जातो. तसं कर. पंत म्हणाले. मी नंतर ही सर्व परिस्थिती हळूहळू बदलीन व साताऱ्याला जाऊन जमेल तेवढी रदबदली करीन. परंतु जर तो तोपर्यंत गाव तुम्हावर आला तर लढू नका. चलतो मी. असं म्हणून पंत उठले. पंताला घालवीत सर्व मांग मुख्य मार्गापर्यंत आले आणि जेव्हा पंतांनी निरोप घेण्यासाठी मागं वळून पाहिलं तेव्हा सर्व मांगांनी त्यांना लवून मुजरा केला. पंत डोळे विस्फारून म्हणाले, जा, दुबळे होऊ नका. हेही दिवस जातील. दिवस घर बांधून राहत नाहीत. असं म्हणून ते गावाकडे निघाले. त्या बिकट काळोखात त्याचा कंदील हाताच्या झोक्यानं मागंपुढं हेलकावे देत होता आणि प्रकाश अंधाराला रेटीत पुढं पुढं सरकत होता. महारवाडा ओलांडून पंत पुढे निघाले तेव्हा त्यांना चावडीपुढं मोठी गर्दी झालेली दिसली. कित्येक कंदील पेटत होते. कैक दिवट्या धनधनत होत्या. ते पाहताच पंत तिकडे वळले. पंतांना पाहताच सर्व लोक बोलणं बंद करून त्यांच्या रोखानं पाहू लागले. रावसाहेब पाटील पाय पसरून बसला होता. त्याचे सर्व दात पडल्यामुळे तो वरचेवर रक्ताच्या चुळ्या टाकीत होता. पंतांना पाहताच तो सरळ झाला आणि विव्हळत म्हणाला, बघा ह्यो काय झालं. मला मांगानं मारलं. मला सर्व काही समजलं आहे. पंत म्हणाले, आता शांत रहा. उद्या काय करायचं ते पाहू. उद्या? पाटील ताडकन उठून ओरडला, माझं दात पडलं हे काय उद्या उगवणार हायती? आणि आम्ही गप्प बसून काय होणार? नाही बरं, आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आताच जाऊन मांगांची कत्तल करणार आणि खोपटं पेटवून देणार. जाऊ दे भडवीची. पाटील ऐका. पंत करड्या आवाजात बोलू लागले. तुम्ही फार उतावळे आहात. हजेरी घेताना घरातून नको बाहेरून येऊनच दे म्हणून तुम्ही फकीराशी कुरापत काढली आणि आता वर खोपटं जाळण्याची भाषा काढता. जा मग, आताच जा आणि मांगाची खोपटं पेटवा. तुम्हाला आता कोणीच अडवणार नाही, कारण फकीरानं हा गाव सोडला आहे केव्हाच. म्हणजे पळून गेला? कोणी विचारलं. ते मला माहीत नाही. पंतांच्या स्वरात प्रखरता आली. ते पाटलाकडं वळून म्हणाले, एकही कर्ता मांग घरात नाही. त्यांची घोडी दूर गेली असतील. आता जावा आणि पेटवा घर. परंतु या गावासाठी माळाला कटून मरणाराची अवलाद दुबळी मानू नका. फकिरा शांत बसणार नाही. त्याचं घर पेटवा आणि आपलं विझवण्यासाठी पाणी आणून ठेवा. जा. पंतांच्या बोलण्यानी वातावरण तप्त झालं. दिवट्या अधिकच तेजाळ भासू लागल्या. ऐकणारे गांगरले. तरी धिटावा करून पाटील म्हणाला, येऊ दे नि पेटू दे माझा वाडा. ठीक मग माझ्या कानावर हात आहे. पंतांनी दोन्ही हात कानावर ठेवून बजावलं, पुढं जे जे होईल त्याचे परिणाम तुम्हीच भोगा. फकिरा आपल्या सर्व लोकांसह आता डोंगरात गेला असेल किंवा डोंगर चढीत असेल.